आंबोली घाटात धबधब्याच्या परिसरात पहाटे भला मोठा दगड रस्त्यावर कोसळून बाजूला असलेल्या संरक्षक भिंतींकडे जाऊन स्थिरावला. ही घटना पहाटेच्या दरम्यान पूर्वीचा बस परिसरात घडली. सुदैवानं यात कोणतीही हानी झालेली नाहीये. याबाबतची माहिती वन विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला देण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस हवालदार दत्ता देसाई यांनी दिली. गेल्या अनेक वर्षांच्या मागणीनंतर कणकवली शहर आणि जानवली या दोन गावांना जोडणाऱ्या जानवली नदीपात्रावरील गणपती साना येथील मोठ्या पुलाची उभारणी करण्याचं काम पूर्ण झालंय. बांधकाम विभागानं अवघ्या 2 महिने 20 दिवसात हे काम पूर्ण केलंय. जून महिन्यात येथून वाहतूक देखील सुरू होईल. 2 महिन्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत या पुलाचा भूमिपूजन झालं होतं आणि आता हे पूल जून महिन्यात वाहतुकीस खुलं होणार आहे. त्यामुळे कणकवलीकरांकडून समाधान व्यक्त होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एनडीएच्या बैठकीत महाराष्ट्रातील नेत्यांकडून राज्यातील पराभवाची कारणं जाणून घेतली. एकनाथ शिंदे, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी राज्यात महायुतीला कुठं फटका बसला याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सांगितलं. राज्यातील मराठा आंदोलन, उमेदवार वाटपात झालेला घोळ, विदर्भातील संत्रा, धान उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न ही प्रमुख कारणं असल्याची माहिती मोदींना दिली आहे. राज्यातील अल्पसंख्याक, दलित, धनगर आणि मराठा समाजाचा महाविकास आघाडीकडे वाढलेला ओढा अडचण ठरत असल्याचं देखील सांगण्यात आलं. विधानसभेला चुका सुधारून एकत्रित काम करण्याचे निर्देश यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले. काल देवेंद्र फडणवीसांनी सरकारमधून मला संघटनेसाठी मुक्त करा अशी विनंती पत्रकार परिषदेत केल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीसांना दूरध्वनी करून चर्चा केली. एकूण भावना जाणून घेतल्यानंतर प्रत्यक्ष भेटीत चर्चा करू असं सांगितलं. संसदीय पक्षाच्या बैठकीसाठी आता देवेंद्र फडणवीस दिल्लीत असल्यानं यावेळी भेट होण्याची शक्यता आहे. पोषक वातावरण आणि अनुकूल स्थितीमुळे मान्सूननं गोव्यापर्यंत मुसंडी मारली आहे. परंतु गेल्या 2 दिवसांपासून मान्सून गोव्यातच थांबलेला आहे. मात्र येत्या 24 ते 48 तासात मान्सून कोकणासह मुंबई, पुणे आणि दक्षिण महाराष्ट्रात पोहोचेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मान्सून 2 दिवसांपूर्वी गोव्यात दाखल झाला असून त्यानं जोरदार हजेरी लावली आहे. लगेच मान्सूननं कोकणापर्यंत येणं अपेक्षित होतं, मात्र पोषक स्थिती नसल्यामुळे मान्सूनचा मुक्काम गोव्यातच थांबलाय. त्यामुळे कोकण प्रवेश रखडलेला आहे. दरम्यान 24 ते 48 तासात कोकणासह मुंबई, पुणे, दक्षिण महाराष्ट्रात मान्सून दाखल होणार आहे.